मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, हे राणी सरकार ज्वेलर्स पुण्याहून गळ्यातलं मी मागवलेलं आहे. तर कसं आहे आपण बघू. तर आत्ता पार्सल आले, कारण ते सहा दिवस झाले, कारण दोन दिवस सुट्टी असल्यामुळे लेट झालं होतं, पण आलं पार्सल. तर तुम्हाला दाखवते खोलून. हे बघा, याच्यावर नाव नंबर सगळं टाकलेलं आहे राणी सरकार.
तर बघा आता मित्रांनो आपण खोलू, कारण मला वाटलं होतं लक्ष्मीपर्यंत येते का नाही, पण आला आज लक्ष्मी यायचे त्या दिवशी. आपण आता खोलून बघू ना. पिन असली तर काढ पिनाने. डोक्याची पिन आहे का बघ. काय होतं, काय मोठं रे बाप्पा.
तर हे बघा मित्रांनो,
बॉक्सवरचं नाव दाखव. बॉक्सवरचं नाव दाखव ना पहिला.
तर हे बघा मित्रांनो, राणी सरकार ज्वेलर्स, इथं हा आनंद मेडिकल जवळ सिंहगड रोड पुणे. ह्या मॅडम कडून आपण घेतलेला आहे.
काढ.
लेट आलं पण थेट आलं.
<laughs>
तर आपण ओपन करून दाखवू त्याला.
नथनी बी आहे.
चुबस चुबस.
काय बस.
तर हे बघा मित्रांनो, तर हे बघा मित्रांनो, हे असं आहे.
हे असं वाटतं.
तर हे आहे गळ्यातलं नऊशे नव्याण्णव रुपयाचं, म्हणजे एक हजार रुपयाचं आहे. मी त्या दिवशी हजार रुपये दिले होते, म्हणजे पाचशे रुपये ऑनलाईन केले ते. आणि पोचल्यानो त्या दिवशी मी ऑनलाईन पाचशे रुपये केले होते मॅडमला, आणि नंतर पोचल्यानंतर राहिलेले बाकीचे करायचे होते. तर आता पाचशे रुपये दिलेले आहेत, म्हणजे चारशे नव्याण्णव रुपये. तर बघा किती मस्त असं आहे, मी घालून दाखवते.
तिला घेऊन जा तिकडे, पटकन जा, ती उघडी दिसायली.
तर ही मित्रांनो, ही आहे वन ग्रॅमचं, आणि हे पण माझं वन ग्रॅमचंच आहे. तर हे बघा, ही गोपिका ज्वेलर्स करून घेतलेलं आहे. हे आहे औरंगाबाद संभाजीनगरचं. तर हे काढते मी.
गेलो का चार्जिंग संपलं.
तर बघा छान दिसायला. आणि ह्याच्यावर आपल्याला नथनी पण फ्री दिलेले. कुठे गेली नथनी?
त्याच्यात
तर हे बघा मित्रांनो, हे आहे नथ, ह्याच्यावरती फ्री दिलेलं आहे. कोणाला पाहिजे असेल तर घ्या त्या मॅडम करून. आणि लेट जरी आलं तरी पण येतंय, आणि खूप छान गळ्यातलं आहे. बघा मस्त असं दिसायलंय.
दुकानाचं नका.
आता मित्रांनो पुढल्या ब्लॉगमध्ये भेटतो, पण सर्व काळजी, सर्वांना बाय बाय.